खाजगी कंपनीत काम करणाऱ्या तरुणीच्या मनाला लज्जा वाटेल असं कृत्य केल्याप्रकरणी कंपनीतील 10 जणांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला.
खाजगी कंपनीत काम करत असलेल्या तरुणीच्या मनाला लज्जा वाटेल असं कृत्य केलं. या प्रकरणी पीडितेनं तक्रार दिल्यानंतरही याची दखल न घेतल्यानं आणि विनयभंग केल्याप्रकरणी कंपनीतील 10 जणांवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. याबाबत पीडितेनं फिर्याद दिली असून या फिर्यादीवरून branch manager Nikhil Paymalle, Kirankumar Kapse, Deepak Pogul, Siddhaling Navale, Ratikant Bamani, Bhimashankar Birajdar, Basavaraj Patil, area credit manager Markande Tatipamul, HR Gautam Naikankatte, legal head Sanjay Bhatia राहणार मुंबई यांच्यावर गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी आरोपींचा शोध सुरू आहे. पीडित तरुणी ही जुन्या विडी घरकुल येथील एका खाजगी कंपनीमध्ये क्रेडिट प्रक्रिया सहाय्यक पदावर काम करत होती. तेव्हा पीडिता त्याच फायनान्स ऑफिसमध्ये होत असलेले गैरव्यवहार उजेडात आणत होती. यामुळं आरोपी निखिल, किरणकुमार, दीपक, सिद्धलिंग यांनी त्रास देऊन मनाला लज्जा वाटेल असं कृत्य केलं. रविकांत, भीमाशंकर, बसवराज यांनी सांगेन ते काम करा, नाहीतर मुंबईच्या ऑफिसमध्ये खोट्या तक्रारी करून कामावरून कमी करण्याची धमकी देऊन त्रास दिला. शिवाय मार्कंडे यानं पीडितेची बदनामी केल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे.
म्हणजे मला त्यानंतर हॅरॅस करायला चालू केले. म्हणजे त्यांच्या मी हे उघडकीस आणत होते ना फाईल्सबद्दल, मॉर्गेज लोनबद्दल, करायचं नाही तसं असं उद्या आपल्यावरती येईल म्हणून. मग त्यानंतर ते मला हॅरेसमेंट, फिजिकली आणि मेंटली टॉर्चर करायला चालू केले. येता जाता मला टॉन्ट मारणं, मला काहीतरी घाणेरड्या गोष्टी बोलणं, मला माझ्या शरीराला हात लावणं, मग लज्जास्पद असं म्हणजे हावभाव करत होते ते. मग याच्यानंतर नाही का हे त्रास जास्त वाढत होता, म्हणून मी याच्याबद्दल दखलंदाजी केले. मी मार्कंड ताटीपामूल सरांना मी सर्व सांगत असते वेळोवेळी की सर हे असं माझ्यासोबत घटना घडत आहे. तर ते पण मला म्हणाले, हे बघ याच्यामध्ये मला काही इन्व्हॉल्व करू नको, जे ब्रांच मॅनेजर इराकांत पाटील जे सांगतात ते तुला कर, हां बाकी असं म्हणून ते मला टाळाटाळ केले. मग त्यानंतर ऑगस्टमध्ये पुन्हा एक केसचा माझ्याकडे आला. अजून एका केसचा म्हणजे ते पूर्णपणे निगेटिव्ह प्रोफाईल होतं, त्यांना पण ते लोन मंजूर करून दिले. या सर्व गोष्टी मी उघडकीस आणत होते.
जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत काल 29/10/2025 रोजी BNS 74, 75, 76, 79, 351(2), 356(2) आणि 3(5) कलम अन्वये अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. यात किस्ट फायनान्स म्हणून फिनान्स कंपनी आहे, तिकडच्या ब्रांच मॅनेजर निखिल पायमल्ले आणि इतर 8 सर्व तिकडच्या कामगार आहे. त्यांनी हे जे पीडित महिला आहे तिला काही ऑफिशियल कामानिमित्त काही हॅरास केलेले आहे आणि त्यात sexual harassment at work place च्या भाग आहे. त्यात हे जे पीडित महिला आहे ते खूप डिप्रेशनला होतं आणि आमच्याकडं अर्ज आल्यानंतर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार श्री राऊत आणि API Shrimati Bambishte यांनी पीडितांना बोलून काउन्सिलिंग करून त्याच्या म्हणणं तयारी करून काल आम्ही FIR दाखल करून घेण्यात आलेले आहेत आणि पुढील तपास आता चालू आहे.